नमस्कार, जय गणेश. या व्हिडिओमध्ये आपण तुळजाभवानी देवीचा मुखवटा कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम चेहरा बनवण्याआधी चेहऱ्याच्या मागे लावण्यासाठी आपण 10 बाय 10 इंचचा पुठ्ठा कट करून घेणार आहोत आणि त्यावर आपण चेहरा लावणार आहोत. त्या कार्डबोर्डवर आपण अंदाजे चेहऱ्याचे आउटलाईन काढून घेतली आहे. चेहरा बनवण्यासाठी मी शाडू क्लेचा वापर केला आहे. तो जवळपास मला 1.5 किलो लागला आहे. मुखवटा बनवण्याआधी मी त्याची पूजा करून घेतली आहे. मुखवटा सुरू करताना आम्ही अखंड क्ले घेतलेला आहे आणि त्याची उभी आणि आडवी साईज मापून घेत आहे. त्यामुळे आपल्याला अंदाज येईल की चेहरा कसा आणि किती साईजचा करायचा आहे. एकदा का साईजचा अंदाज आला त्यानंतर मी क्लेला कणकेसारखे मळून घेतले आहे आणि सुरुवात ही त्याच्या आउटलाईनने केली आहे. सर्वप्रथम मी अंडाकृती बेस करून घेतला आहे आणि मग त्यावर कपाळ, नाक आणि डोळे हे करणार आहे. बेस मी ओव्हल शेपमध्ये करून घेतला आहे. एकदा आपला बेस तयार करून झाला त्यानंतर मी त्यावर कपाळ तयार करायला घेतले आहे. कपाळ हे थोडे फुगीर असणार आहे, त्याच्यामुळे तसा लेअर मी त्याला लावणार आहे. कपाळ तयार करून झाल्यावर मी त्याच्यामध्ये तार लावणार आहे आणि ती मागून काढणार आहे, म्हणजे आपल्याला मुखवटा मागे बेस स्टँडला बांधता येईल. कपाळ बनवून झाल्यावर आपण खाली नाकाच्या भागाला शेप देणार आहे आणि नाक तयार करून घेणार आहे. नाक तयार करत असताना त्यासोबतच आपण डोळ्यांच्या खाचासुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. नाकाचा भाग हा मी देवीच्या फोटोप्रमाणे बनवलेला आहे, ज्यावर आपल्याला हळद लावायची आहे. देवीचं नाक बनवून झाल्यावर मी ओठ तयार करायला घेतले आहे. ओठ तयार करत असताना मला इथे थोडा जास्त वेळ लागला आहे. ओठ तयार करून झाल्यावर मी चेहऱ्याला थोडा टचअप केला आहे आणि चेहऱ्याचा भाग सर्व प्लेन करून घेतला आहे.
आता आपल्या देवीचा मुखवटा बनून तयार झालेला आहे. यानंतर देवीच्या चेहऱ्याला कलरिंग करायला घ्यायचं आहे. चेहऱ्याच्या भागासाठी मी ॲक्रेलिक ब्लॅक कलरचा वापर केला आहे. इथे आपण कपाळाला कलर नाही देणार आहे, फक्त चेहऱ्याचा जो भाग आहे त्याला आपण कलर करून घेणार आहोत. आता आपण देवीचा मळवट भरायला घेऊया. त्यासाठी मी सर्वप्रथम अष्टगंध आणि पाणी मिक्स करून त्याचा एक लेप तयार केलेला आहे आणि तो अखंड कपाळ आणि नाकावर लावून घेतला आहे. हे मी यासाठी करत आहे जेणेकरून आपण जो हळदीचा मळवट भरणार आहे तो त्यावर उठून दिसेल. अष्टगंधाचा लेप लावून झाल्यावर मी पाण्याचा ब्रश फिरवून त्यावर हळद भरायला घेणार आहे. हळदीचा मळवट भरून झाल्यावर आपण बाजूने कुंकूचा मळवट भरायला घेणार आहे. त्यासाठी सुद्धा सेम पाण्याचा ब्रश फिरवून त्यावर कुंकू लावायचं आहे. त्यानंतर कपाळाच्या मध्यभागी आपण गोल आखून घेणार आहे आणि त्यावर कुंकू लावणार आहे. हे करून झाल्यावर आपण हळद आणि कुंकूच्या मध्ये ब्लॅक लाईन आखून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या देवीचा मुखवटा बनून तयार झालेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण देवीला साडी नेसवायची आहे. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.